गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्यायाला महत्त्व का दिले जाते? आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातली भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवनात सुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्याय आहे. गुरुचरित्र हा मराठी भाषेत आहे आणि 15व्या शतकाच्या सुरुवातीला रचला गेला. हा ग्रंथ दत्तोपासक आणि श्री नृसिंह सरस्वतीचे परमशिष्य असलेले सायंदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नृसिंह सरस्वतीच्या कृपेप्रसादाने लिहिला आहे. या लेखामध्ये आपण गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व, त्याची फलश्रुती, त्याचे नियम काय आहेत, अशा विविध प्रश्नांची उत्तरे आपण बघणार आहोत. गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व आणि फलप्राप्ती. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. 14व्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतीच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटातून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय <clears throat> क्रूर यवनाश शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर वैणापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. 14व्या अध्यायाचे फायदे. जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. श्री गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लावणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. 18व्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चारित्र्य सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन आहे. 18व्या अध्यायाचे फायदे. संपत्तीला लाभ होतो आणि दारिद्र्य पूर्ण नष्ट होते. लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते. आर्थिक परिस्थिती सुधारते. व्यापारामध्ये वृद्धी होते. तर गुरुचरित्रातील 14वे आणि 18वे अध्याय पठण कसे करावे? पद्धत: पहिली पूजा मांडणी करायची. या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज नाही. वेळ: तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठण करू शकता. संकल्प: तुम्ही नित्यनियमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. अध्याय निवड: तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त 14वा किंवा 18वा अध्याय वाचू शकता. वाचन: मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातल्या वातावरणाला सकारात्मक ऊर्जाने भरून टाकतील. जसे मी वाचत आहे त्याप्रमाणे मोठ्या आवाजात वाचन करावे. आरती आणि नैवेद्य: वाचनानंतर श्री गुरुदत्तांची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीची सेवा. यात संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट आहे. श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा. संकल्प: शुद्धीकरण. थोडं पाणी, अक्षता आणि फूल हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करावा. उपदेश: तुम्ही हे पठण करत आहात ते स्पष्ट करा. उदाहरणार्थ इच्छापूर्ती, अडचण दूर करणे, कुटुंबाच्या कल्याणासाठी इत्यादी. कालावधी: तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहात ते निश्चित करा. उदाहरणार्थ 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस, 11 गुरुवार, 21 गुरुवार, 51 गुरुवार इत्यादी. प्रार्थना: श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करा. पाणी: संकल्पाचे पाणी तांब्यात सोडून द्या आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला घाला. श्री गुरुचरित्राचे 14व्या व 18व्या अध्यायाच्या पठणाचे नियम काय आहेत? अध्याय पठणाचे नियम. तर नॉनव्हेज: या सेवेमध्ये नॉनव्हेज खाणे अतिशय प्रतिबंध आहे. तुम्ही 7, 11, 21 किंवा 108 दिवसांचा संकल्प घेतला असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेज खाल्ल्यास त्या दिवशी अध्याय पठण करू नये. महिला: मासिक पाळीच्या 6व्या 7व्या दिवसामध्ये सेवा टाळावी. दिवसांमध्ये तसेच पिरियड्स दरम्यान मोबाईलवर सुद्धा पठण करू नये. इतर नियम: गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे नियम, रात्री जमिनीवर झोपणे, ब्रह्मचर्य यांच्यासारखे नियम या सेवेला लागू होत नाहीत. तुम्ही स्वतःहून काही नियम पाळू शकता. अडचणी आणि परीक्षा. काही लोकांना सेवा करताना घरामध्ये भांडणं, कंटाळा, त्रास यांसारख्या अडचणी येऊ शकतात. अशा वेळी न डगमगता सेवा चालू ठेवावी. नकारात्मक आणि परीक्षांवर मात करण्यासाठी दत्तगुरू महाराजांवर.